ना माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकते, कारण की मी जात होते कामाला तर बाहेर, तर जैन मंदिर म्हणून काम आहे तिथं संस्थेवरती आम्ही हाऊसपिकिंग म्हणून काम करायला जात होते मी. 15 दिवस लगातार गेली, पण आज गेले नाही. म्हटलं आज व्हिडिओ करावं. तर माझे काही कंटिन्यू व्हिडिओ येणार नाही आणि माझ्या चॅनलला एक मेन म्हणजे महत्त्वाचं व्ह्यूज येईना नाही आणि लाईक कमेंट्स कोणी करत नाही, तर माझी काही इच्छा राहिली नाही व्हिडिओ करायची. पण म्हणलं चला जाऊन द्या, आता खूप दिवसाच्या नंतर तरी एक व्हिडिओ टाकून. एवढी गरमट गरम वातावरण आहे घरात, भरपूरच गरम वातावरण आहे आणि फॅन चालू असल्यामुळे तुम्हाला काही ऐकायला येत नसेल व्यवस्थित. हे बघा, इथं फॅनचा आवाज इतका मोठा आहे ना जोराचा. तर आता दीदी भांडे घासते आहे आणि हर्षू दादू बाहेर गेलेत खेळायला झाडाखाली. आणि अशा कामाला असलं तर बरं राहतं, कारण की तिथं छान मस्त वातावरण आहे, सावलीतच काम आहे आणि थंड वातावरण आहे. पण मग आम्ही काही गेलो नाही कामाला. तर एक टायमाला असं वाटतं कामच बरं असतं, घरी काय करायचं. तर पैसे पण येतात आणि एक म्हणजेच व्यायाम होतो आणि माणसाला कामाला गेल्याच्या नंतर अनुभव पण येतो, कसं काम करणं पडतं कसं नाही. तर मग आता मी आज घरी, तर आज भरपूर कामं पडलेत. मी बाजरी धुतली, बाजरीमध्ये माती होती, तर मग मी बाजरी धुवून टाकली. ज्वारी होती घरामध्ये, ज्वारी पण धुतली. तर चला मग आता माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स नक्कीच करत जा. आणि मग एक याच कारणामुळं मी व्हिडिओ बंद ठेवते, काहून की कमेंट्स येत नाही, लाईक करत नाही आणि व्ह्यूज येत नाही महत्त्वाचं. तर हे असे याच्यामुळे मी काही मला व्हिडिओ टाकायला इंटरेस्ट नाही राहिला. तर मग आता तरी तुम्ही इथून पुढे माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्रायबर नक्कीच करत राहा, कमेंट्स नक्कीच करा, तुम्हाला काय आणि काय हे झाले म्हणून.